ए, या ना, पाणी वायपट नका घालू रे, या पटापट.
बोरचं पाणी एकदम कोमट असल्यामुळे धडाधड पोरांनी आंघोळ्या केल्या, कारण की पुढं आम्हाला देवदर्शनाला जायचं होतं.
तिकडे बघा, हे ह्याच्या आतमध्ये असतं का? हे किती दिवसांनी?
तळाविषयी जराशी माहिती घेतली आणि तिथून पुढे आम्ही सरकलो तारकेश्वर मंदिराकडे, जे की आहे महिदा, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी. आम्ही अहिल्यानगरमधून बीडमध्ये कसं गेलो हे देखील कळलं नाही, कारण की हे ठिकाण साधारणतः सीमेवरती आहे. एका साईडला बीड येतं आणि एका साईडला अहिल्यानगर येतं. आम्ही या ठिकाणी जल अभिषेक घालता आला, तेवढंच आम्हाला थोडंसं पुण्य प्राप्त झालं आणि शंभू महादेवाची सेवा करण्याचा लाभ मिळाला. तारकेश्वर मंदिराच्या पुढेच आपल्याला संत नारायण बाबा यांची समाधी पाहायला मिळते. या ठिकाणचं दर्शन झालं की पुढे निघालो मोठा देवीला. मोठा देवीचे हे देवस्थान महाराष्ट्रामधील अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात एक देऊळ आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील देवीच्या मोठ्या मंदिरापैकी एक मंदिर आहे. हे देवीचे मंदिर साधारणतः दहा एकरमध्ये पसरलेले आहे. या ठिकाणी देवीची आरती दिवसभरातून तीन वेळा होते. पहाटे पाच वाजल्यापासून पूजेला आरंभ होत असतो. सकाळी सात वाजता पहिली आरती, दुपारी बारा वाजता दुसरी आरती व सायंकाळी महाआरती केली जाते. तसेच दहा वाजेपर्यंत हे मंदिर खुलं असतं. या ठिकाणी नवरात्रामध्ये यात्रा भरत असते. हा महोत्सव, भक्ती उत्सव साधारणतः पंधरा दिवस चालत असतो. पायथ्याला असणाऱ्या मोठा गावातून देवीची पालखी मिरवणूक आयोजित केली जात असते. नवसाला पावणारी देवी म्हणून मोठा देवीची ख्याती आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून मोठा देवीची ख्याती आहे.